तुळजाई कला केंद्र तर 8 दिवस बंद राहिलं आणि 9व्या दिवशी डीजे लावून ते चालू झालं. सपोर्ट असेल ना कोणाच तरी त्यांना.
त्या बहिणीच्या असं पिंपळगाव
संसार उद्ध्वस्त व्हायला लागलेत ना इकडं. की एक डांगडिंग करतात पोरं सगळे, दारू पितात आणि सगळे वाईट व्यसन.
हो कडे गेली का आणि पहिले
तुम्ही रक्षण करता का भक्षण करता? तुम्हाला पोलीस प्रशासन कशासाठी असतं? रक्षण करण्यासाठी असतं, महिलेचं भक्षण करण्यासाठी नसतं.
कारण फक्त ही
कला केंद्रामुळे हे कारण घडायला लागलेत आमच्या गावात. आता काय ही तुळजाई कला केंद्राची मागणी माझी
मध्ये
काय?
की हे तुळजाई कला केंद्र कायमस्वरूपी बंद जिल्ह्यामधले आणि धाराशिव जिल्ह्याची आपल्याला थायलंड सारखी ओळख नाही करायची, ही पूर्ण बंदच झाली पाहिजे.
धाराशिव झालं पाहिजे.
आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, आज तिचं नाव बदनाम व्हायला लागलं ना, हे दिसत नाही.
पण ते काहींना
लोकनाट्य कला याच्या खाली काय चाललंय हे यांना माहिती आहे का? आज त्याची पिंजरा पिक्चर सारखी स्टोरी झाली ना.
किती वाईट परिस्थिती.
तिने त्या मास्तरला तुंतुण्याच्या तालावर नाचवलं, तिने त्या मास्तरला तुंतुण्याच्या तालावर नाचवलं, तिने प्रॉपर्टीसाठी नाचवलं आणि शेवटी त्याचा बळीही घेतला.
काय नाव तुमचं?
स्वाती गोरख जोगदंड,
कुठून आला तुम्ही?
राहणार पिंपळगाव, कमळेश्वरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
काय होतं विषय, काय होता?
आज पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आलतो आम्ही तुळजाई कला केंद्राबाबत. आणि जे 2 नवीन ठराव आहेत आमच्या इथले ते प्रस्तावासाठी आहेत, म्हणजे टोटल 3 ते 4 आहेत. जशी माहिती भेटली मला तसं मी आज बोलते, कारण की म्हेत्रे साहेबांनी तुळजाई कला केंद्राचा 3 दिवस अभ्यास करून परवाना रद्द केला आणि 8 दिवस ते बंदही राहिलं. त्यांनी स्वतः जाऊन तिथं रद्द केलं तुळजाई कला केंद्र. तर 8 दिवस बंद राहिलं आणि 9व्या दिवशी डीजे लावून ते चालू झालं. मग ह्याचं पाठबळ कोण करतं बाबा ह्यांना? सपोर्ट असेल ना कोणाच तरी त्यांना, पण असा सपोर्ट नाही करायला पाहिजे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे हे तिघही म्हणतात लाडकी बहीण लाडकी बहीण, पण लाडक्या बहिणीच्या संसार उद्ध्वस्त व्हायला लागलेत ना इकडं. काय करायचंय आम्हाला? हे तिन्ही भावाचं तरी काय करायचंय आम्हाला? काय घेणं देणंच नाही आम्हाला त्या भावांशी. आणि एकतर आपण आता म्हणतात रुपाली चाकणकर महिला आयोगाचे आहेत, जर महिलाला काय त्या वाईट गोष्ट बोलले असतील तर आपण काय करतो, त्यांना एक फॅक्स करू शकतो आपण, नाही तर ईमेल करू शकतो. तेही मी करून बघितलेले आहे. आज ही परिस्थिती अशी आमच्या पिंपळगावची की एक डांगडिंग करतात पोरं सगळे, दारू पितात आणि सगळे वाईट व्यसनाकडे गेलेत, शिव्या देतात. माझ्याबरोबर प्रसंग घडला तो. आणि त्याच्यानंतर मी संग्राम थोरात साहेबांना भेटायला गेलते. संग्राम थोरात साहेबांचं म्हणजे गेल्यानंतर रिस्पेक्ट दिली त्यांनी मला. आणि एकतर 12 वाजेपर्यंत त्या संग्राम सरांनी बसून घेतलं मला, संग्राम थोरात साहेबांनी मला, काहीतरी उपनिरीक्षक आहेत, आणि सकाळून बोलवून घेतलं मला, त्यांनाही बोलवून घेतलं ज्यांनी शिवीगाळ केली आणि गलिच्छ शिव्या. त्याच्यानंतर त्यांनाही विचारलं त्यांनी, ए तुम्ही शिव्या का रे दिल्या? मस्ती मस्तीमध्ये दिल्या, ही मस्ती नसती शिव्याची, हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे ना. आणि नंतर त्यांनी त्यांच्या समोरच माझ्या पतीला धमकावलं, तुझ्या बायकोच्या अंगावर हात टाकूस तर तू काय झोपी गेलता का? ही कुठली भाषा हो? तुम्ही रक्षण करता का भक्षण करता? तुम्हाला महिलेसाठी तुम्हाला काही करता येत नाही त्या एक जिम्मेदार अधिकारी म्हणून बरं का. आणि पोलीस प्रशासन कशासाठी असतं? रक्षण करण्यासाठी असतं, महिलेचं भक्षण करण्यासाठी नसतं. आणि त्याच्यानंतर त्यांचं त्यांनाच वाईट वाटलं असेल काही गोष्टी. पुन्हा बसा मॅडम. आणि आमच्या गावातला शरद बाबुराव जोगदंड PI आहे, तो ऑन ड्युटीवर होता संभाजीनगरला. त्याचीही तक्रार अगोदर होती. ही कारण फक्त ही कला केंद्रामुळे हे कारण घडायला लागलेत आमच्या गावामध्ये. तर त्यांचं म्हणणं असं यायला लागलं की त्यांच्या तोंडातूनच हे वाक्य निघालं की मला शरद बाबुराव जोगदंड PI याचा कॉल आलता. तर मी त्यांना विचारलं, अवघे सर आमच्या इथं आहेत कितीच म्हणून हे विचारलं, तुमच्या 2 आहेत का 3 आहेत PSI PI? तर एक होता तो होता तो लक्षात होता शरद बाबुराव जोगदंड. तर आहे म्हणलं आमच्या इथं, त्याचा काय व्हॉट्सअपला फोटो काय असेल तर दाखवा. त्यांनी तसा मला फोटोही दाखवला व्हॉट्सअपमध्ये, मी त्यांना उत्तरही दिलं. मग मला सांगा, त्याच्या कॉलवर संग्राम सरांची भाषाच बदलली ना, असं व्हायला नाही पाहिजे.
आता काय, आता आज काय होता विषय तुमचा, आता काय मागणी आहे तुमची?
आता काय ही तुळजाई कला केंद्राची मागणी माझी की हे तुळजाई कला केंद्र कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे.
काय?
हे काय तसा अर्जही आहे माझ्याकडे. आणि जर नाही तुम्ही केलं, आता समजा आपल्याला पालकमंत्र्यांनी तर आश्वासन दिलेले आहे की हे पूर्ण बंद होणार आहे धाराशिव जिल्ह्यामधले, आणि धाराशिव जिल्ह्याची आपल्याला थायलंड सारखी ओळख नाही करायची, हे पूर्ण बंदच झाले पाहिजेत. आणि त्यांनी एक सांगितलं मला आता की अवघे उपोषणासारखा मार्ग तुम्हाला म्हणजे उपोषण करायची गरजच लागणार नाही, मी लाडका भाऊ आहे ना. मग आता बघू लाडके भाऊ किती बहिणीचे रक्षण करतात ते आणि निर्णय काय काय घेतात ते.
नाहीतर काय करणार तुम्ही?
नाहीतर उपोषण करणार मी आमच्या पिंपळगावमधूनच. आणि सगळ्या धाराशिव जिल्ह्यातल्या जेवढ्या महिला आहेत आपल्या तेवढ्यांचे संसार वाचवायचं काम आम्ही करणारच, आणि हे बंदच झालं पाहिजे. आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, आज तिचं नाव बदनाम व्हायला लागलं ना, हे दिसत नाही का ह्यांना? का तिथं बसून नुसते म्हणतात महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, तिच्या नावाखाली काय चाललंय दिसत नाही का यांना? माझं म्हणणं एकच आहे, हे बंद झालं पाहिजे, खोटे आश्वासनं द्यायचे नाहीत. कलेक्टर साहेबांना त्यांनी काल बघितलं मी त्यांचं, म्हणजे काय बोललेत कसं बोललेत. लोकनाट्य कला ही जिवंत राहिली पाहिजे, पण ते लोकनाट्य कला याच्या खाली काय चाललंय हे यांना माहिती आहे का? किती वाईट परिस्थिती आज. आज गोविंद बर्गे मेला, कशामुळे मेला? आज त्याची पिंजरा पिक्चर सारखी स्टोरी झाली ना. तिने त्या मास्तरला तुंतुण्याच्या तालावर नाचवलं, हिने प्रॉपर्टीसाठी नाचवलं आणि शेवटी त्याचा बळीही घेतला. ह्या अशा घटना घडू नयेत आणि गोविंद बर्गे सारख्या घटना व्हायलाच नाही पाहिजे.
चला चला.